म्हणजे काय कसले आहोत?
नीलम आंबे.
अच्छा,
नीलम हे तोतापुरी.
पण हे काका चवी कसे लागतात?
हे गोड असतात.
होय काय? चांगलं होयचं वाटो. चला येऊ घेऊया. ये लाडू, तुका अळी लावची हत? हो ये, चल लावूया. नमस्कार मंडळी, मी Aarushree Sawant. स्वागत असं तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज असं बुधवार आणि मी आज बुधवारच्या बाजारात जात आहे. तर थोडंसं बाजार करूचा आणि तवशाची अळी पण आणूची असं थोडे बघूया आज बाजारात घेतात काय, कारण ते घातलेले होते ते पावसामुळे थोडे हे झाले, खराब झाले. मग त्याच्यामुळे ते म्हणजे खराब झाले, मग त्याच्यामुळे थोडे एक दोन वेलीच असतात, मग म्हटलं अजून आणूया. तर हे बघा,
काय गोवा गोवा
खडे जातास एकटे एकटे फिरायला जातात.
आमचं ना प्लॅन झालेलं.
तर हे आमका सोडून गोव्याक फिरायला जातात सगळे. मंदार शेट्टी वगैरे सगळेजण असतात. काय बोलणार,
पुढच्या वेळी तुमका नेतलो.
पुढच्या वेळी असं बोलतात पण काय नेत नाही काय नाही.
नेतलो, नक्की नेतलो तुमका.
तर
आधी आम्ही बघून येतो कसा आता, मग पुढच्या वेळी तुमका नेतो.
होय का, असू देत. तर आई आणि थंय असत, ते काकानी मुंबईत जातले आज. तर चला आपण जाऊया बाजारात आणि हे जातात गोव्याक. तर नीट जावा, पोचल्यावर फोन करा.
ओके.
चला तर मित्रांनो, बाजारात पोचलो आता. थोडंसं खाली वाटतं बाजारात, बघूया पुढे जा. कशी आहे दही? 20 रुपये पेंडी. तवशाचे सगळे तवशाचे ते. बँकेत जाऊन येतोय. संपतली नाही ना लवकर?
सांगतो एक नाही.
सांगताय नाही, देऊन ठेवा मग.
किती
एका ह्याच्यात किती असत?
4 5 4 5.
दोन द्या, दोन. तर हे बघा, सगळं गावठी भाजी असत.
गावठी भाजी
<laughs> हे आमच्या इकडची काकी असा शेगलाची भाजी वगैरे घेऊन इलेली आहे. केळी कशी आहेत काकी? ही गावठी केळी ना?
40 50 लावले.
होय.
सगळी 50 लावले.
हा, आणि ह्या काय दूध असा काय ताक?
ताक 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 30 रुपये लिटर, 30 रुपये लिटर.
ताक कसा? हा, एक बॉटल ठेवशील काय माका? मी येताना घेऊन बँकेत जाऊन येतोय.
किती मोठी होई का बारकी?
कशी आहे ती?
मोठी 1 लिटरची 30 रुपये आणि हे 15 15 रुपये, हे 20 वाले, 30 वाले देऊ.
हा, 30 वाली दे, 30 वाली दे. हा, फक्त काढून ठेवा बाजू.
मग ती बारीक मोठी काढून ठेवते ना, तर दोन देते 15 15 वाले बारके चालते दोन.
चालतात ना, काय नाही, एकच दे नाही तर मग दोन दोन नको ना ठेवू.
एक होई तर एक काढून ठेवते तेवढी. हा, मग ही 1 लिटरची ठेवतोय आणि अर्धा अर्धा लिटरचे.
हा चालत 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 येतोय आम्ही पुढे जाऊन.
हा ये.
बॉटल पडली.
20 रुपये.
ही कसले काकी या?
शेवग्याची झाडं हो. शेवटी शेवटी वांग्याची.
शेवग्याची. आणि ह्या काय दुसरा या? वांगी. शेवता आणि वांगी. शेंगे पण मोठे इलेले आहेत. कसे असत हो शेंगे?
30 रुपये, 30.
30 रुपये.
मुळो 20 रुपये.
पावसाळी भाजी मुळ्याची कशी? 20 रुपये.
20 रुपये, 20.
आणि ह्या अलकुल?
अलकुल 20.
अलकुल पण 20 रुपये असा.
अळी काय घेतला?
अळी ती कोणतय?
कसली आहेत ती?
Tavsachya veli. तर आपण पहिला तर बँकेतला जाऊन काम करून येऊया. हे बघा फणसुले आपले घेऊच्यात. तर पहिला बँकेतला काम करून घेऊया, नंतर कसं भाजीपाल्याचा आपण घेऊ शकतो सगळा. होय कसं तरी वेल. काकी कसली अळी? आ चिबुडाची की कसा या?
20 रुपयानं.
20 रुपयान. माका एक ठेवशील, मी जाऊन येतोय बँकेतसून. बँकेतसून जाऊन येतोय, नाही तर थांब देऊनच ठेव, नाही संपली बिंपली तर. हो ताच ना. ए अक्षय दादा, मी तुका फोटो पाठवतोय, ते माका प्रिंट काढून ठेव, मी जाऊन येतोय पुढे बँकेत जाऊन येतोय. ते गेले गोव्यात. हां काढून ठेवा, येतोय. मासे बघा. तर अरे देवा, पाऊस बघा कसं जोरातच गेलो आता. ओ खडे असतोस एवढे दिवस, 2-3 टायमिंगला मागे गेलोय. <laughs> काय तुम्ही आता माझा ड्रेस शिवूक मी 3 टायमिंगला येईल, 3 टायमिंगला मागे गेलोय. हां देऊया. आईला आंबे इले होतोय. कसे होतो आंबे? 100ला 1.25 किलो. कशात काय माहिती, येतानाच घेऊया. आता पहिलं मी ड्रेस शिवूक दिलोय आणि आता बँकेतलं थोडं काम करून घेते. मग कसं भाजीपाला सगळं एका नंतर पटापटा घेऊन जायचा. आता बोलतोय मी असा की आपण काल बाजार केलेला, पण आता असा एवढा भरपूर नवीन नवीन काय काय दिसतं, त्याच्यामुळे आता घेऊचाच लागतात असा वेगवेगळा. तरी काल ऑलमोस्ट सगळं बाजार केलेलं असं भाजीपालो, फक्त भाजी नाही भेटलेली जास्त, एक दोनच भाजी भेटलेली होती. चला बँकेत जाऊया. बँकेत ना आज बुधवार तो मरणाची गर्दी असेल, या लय वेळ थांबाचा लागताला.
बघूया जाऊन आतमध्ये. चपला तर एवढी दिसतच, पण कोण असं काय काय माहिती. तर बँकेचं काम आपलं झालेलं असा, फक्त 10 ते 15 मिनटं लागली. आता जाऊया बाजार करू. तर हे बघा, या साईडला जे असतात ना, वरच्या साईडला ते वाट्यावरती भाजी लावलेले असतात. बाई पण नेलेत. <laughs> झाली घेऊन भाजी?
नाही घेतली अजून, काहीच नाही.
हा हा, काय बरं नाही?
आता डॉक्टरकडे जातले अजून. डोकं थोडा दुखता आणि ते औषध आणते मी ना.
हा हा, अच्छा. तर आईने लिंबू घेऊ सांगितलेलं नाही, विचारते कशी ती वाट्यावरची. ओ दादा, लिंबू कसे? 20 रुपयाचं वाटो एक घेऊया. एक घेते हा, याच्यातच टाकते डायरेक्ट. चांगलं व्हायचं वाटो. चला ह्यो घेऊया, 20 रुपये. हे घ्या दादा,
20 रुपये अर्धा किलो. 20 रुपये अर्धा किलो.
20 रुपये अर्धा किलो.
मेथी पेंडी कशी?
30 रुपये मेथी. मेथी नको आपल्याक, आज बुधवार असा, काहीतरी नॉनव्हेज घेऊचा. तसे पण मी बाजार घेऊन गेलेलो असे. ओले शेंगा इलेले असत. हे घेतोय दादा. हे कसे मके कसे?
मग ते 100ला 6.
100लाच हा आणि 50
50 3.
देवा मका 50 देवा, 50. हां, 50चे 3 घेतलंय, पण पैसे सुट्टे नाही, ते दादा तिकडे घेऊन गेले. चांगले मस्त कवळे. धन्यवाद दादा, भेटले सुट्टे. आता काय घेऊया? आंबे बघूया. ओ हे कसे आहेत दादा?
100ला 1.25 किलो, 1 किलो 80 रुपये.
1 किलो 80 रुपये. हे पिके आहेत काय?
हा, हे तयार आहे.
म्हणजे काय कसले आहेत?
नीलम आंबे.
अच्छा,
नीलम हे तोतापुरी.
तोतापुरी द्या मग 100. कच्चे आहेत ना पण ते?
हो, कच्चे आहेत.
हां द्या, 100 रुपयाचे द्या. म्हणजे सॉरी, ते काय ते 100 काय 100 रुपये ना?
हो, 1.25 किलो 100.
हां तेच देवा ते. छोटे छोटे द्या ना दादा, इथे मोठे कापू की एवढे मोठे नको.
आंबे कसे किलो?
100ला 1.25 किलो. 1.25 किलो 100.
100ला सव्वा किलो 3 इले.
100ला सव्वा किलो.
पण हे काका चवी कसे लागतात?
हे गोड असतं.
होय काय? चांगले असतले ना पण, नाही तर किडे बिडे असले ना पावसामुळे.
नाही नाही, पावसातच येतात.
बघा पक्का पुढच्या बुधवारी नाही तर मी घेऊन येतले परत.
हा, या नाही.
हा मग हे पण द्या मला 100चे. चांगले द्या बघून,
हो, देतो देतो.
पिके पिके द्या खाऊ. चला आंबे घेऊन जाऊया. हे बघा फाटी येईलच मस्तपैकी. 200 रुपये बाईनी पण घेतल्यानी.
200.
बरी आहे ना?
बरी आहे.
आता मागं कोण पकडू कोण नाही, नाही तर घेऊन गेलो असते मी पण एक.
घेता तू तर मी नेता.
नको राहू देत, घेतलं ह्या नाही ना परत पकडू कोण नाही. हा
मी नेला असता एसटी.
पुढे ठेवा ना पायात.
स्कूटी नाही आहे माझी, स्कूटर
स्कूटी नाही तिची, मोठी गाडी आहे. घेता तू?
राहू देत, नंतर येते पुढच्या बाजारात घेते. चला आपण बाजार करूया, बाकी मासे विषय बघूया.
पोक्यांचे नको.
या काय माशाचा काय भाऊ किलो? 500 फोटो काढता नाही आताच्या दिवसात. मी सांगा दंडा.
किती आहे दंडा?
हो, 500 रुपये.
काय घेऊन
हो कसे होते वेली? हा किती? 20 रुपये सगळा. गुलाब असत आणि ती कसली असा अबोली. हा हे कसले तो?
मिरच्या मिरची मिरची.
मिरची. हा मिरची. काय हो नवीन होत बाजारात येतला.
नवीन ब्लॉक काय?
अगरबत्ती आणि असत कसे असत हे?
साध्यामध्ये आहेत, चांगल्या क्वालिटीचे आहेत, फॉरेस्टचे आहे, साध्यामध्ये आहे, सगळ्या प्रकारचे आहेत.
ओके, सगळ्या प्रकारचे असत.
धूप वगैरे, हां, धूप, चंदन, मोगरा, धूप काडी, साधी काडी वगैरे सगळं ऑल इन वन.
हा हय अलकुल पण इलेले असत. कशी होतो?
अरे अलकुल नाही. ह्या फणस फणस फणसुले 30 40.
सॉरी काय म्हणतात? हा फणसुले. कसा तो? द्या माका एक.
ह्या खरं ह्या 40, ह्या आहे 50. होय ना हो?
खयचो नक्की भाव एकच सांगा खयचो तो.
नाही नाही, हे 40 नाही, हे 50.
हा
हा.
हे 40 बोलतात काका. हे द्या घेऊया. कसं भेंडेत वाटो? नको नको राहू देत. तर आपल्याकडे भाजी भरपूरच झाली आहे नाही म्हणता म्हणता. आता जाऊया घरात, चिकन घेऊया आणि जाऊया घरात, बाकी काय नको, बस झाला. तर मित्रांनो घरात पोचलो आणि हे सगळं बाजार असा तो काढी आता थोड्या वेळान.
आणि हे बघा, हे गोळा झाले दोघा जण. ए लाडोबा, ए ए ए, इकडे बघ, इकडे बघ, ए इकडे बघ. काय रागावलो? चिकन लपवून ठेवलंय, ते काय माहिती नाही चिकन आणलंय का. वास काढता बघता असं काय. तर चला नंतर ही अळी लावूया थोड्या वेळान. आणलेली असत ती. 1 2 3 3 घेतले, तवशाची 2 घेतले आणि चिबडणीचं या घेतले. ही अशीच ठेवते, थोड्या वेळान लावूया. तर मित्रांनो ही अळी आणलेली होती ना, ती बाटलीत घालून ठेवलेली आहे. आतमध्ये थोडंसं पाणी आहे त्याच्यामुळे ही ताजी रवली. आणि हो ह्या सगळ्या खोटबीट आणून ठेवलेले असत, ह्याच्यापेक्षा अजून मोठे लागतले. तर आता तोपर्यंत फक्त हे करून ठेवूया, उभे करून ठेवूया. आणि फक्त आपल्याक आता तवशाची लावची आहेत वेली. चिबडाचे आई बोलले नंतर लावूया, कारण थंय लावचे चिबडाचे, तर ते ह्या करूचे लागतले, काय म्हणतात ते आई, फांदे तोडूचे लागतले. ते इल्यारच आता ते फिराक गेलेत, उद्या आल्यावर त्यांका कामाक लावायचा.
बेली काय
आई ते फांदे तोडून आणू काय मोठे त्याचे
आता नाही, ते झाडा पाहिजे
झाडा काय मग ते कधी झडतली?
तोडून एकावर ठेवले ना आणि ती पानं पडतली आणि मग ते शिरडा तोलाची नाही तेवढे वाढले.
हां हय मारू खड्डो,
थांब दाखवतो पाय बघू.
हय पायप घातलेलो.
तो काय
हा रे <laughs> कसं समजतलं आई आता?
थांबा
आईला हयसून पाईप खंयसून तरी टाकलेलो.
तकडे नाही हय बघ तो गेलो हय तो तो बघ पाटी असलेलं पाया नाही.
हय हयच खंय तरी हयसून खंयसून खालून पाईप टाकलेलो हा तिकडे. तर जरा सांभाळून करूचा लागतला.
हे खोल नाही माझ्या, खोल नाही
जास्त आतमध्ये टाकलेलो हा ना आई, है ना. तर हे बघा वरती इला. तर ते का माच करू हो, माच म्हणजे असं चौकोनी ह्या करून ह्या करू हो. माच काय बोलताय ते का?
पण आळा
तर चौकोनी करतो होता काठी बी अळा अळा करू काय.
आळा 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 करून झाला टोका नाही काढलं तो
तर चला आम्ही आता खाना घेतोय. आई याच्यातलं तवशाचा खायचा अळा ह्यात ना, ही बघा ही तवशाची ना,
बघूया. थांब,
ही
ही चौथी हो तिची बोड, हो तिची बोड.
ही बघा ह्याची बूड.
चौथी
तर तवसा. अच्छा ओके, ही तवशी. तर आई बोलले हयच ह्या करूया ह्याच्यात, मग ते नंतर चौकोनी ह्या घातल्याच्यात वरतीच नंतर पसरतले थैल्याच्यात.
भर घालीत राव पहिले खाया हाडून हाडून भर, म्हणजे ती बळावत होती.
हां.
आता कशी झाली गेली हो तो मराक झालेलो ना, तर त्या दिवशी खत घातले आणि भर घातले बघ या केलं
होय होय. तर ह्याच्यात घालते आता ह्या सोडून.
जगतली काय का फांदी पडतली गो. आता सोडूया काय
काय आई असू देत ना तोपर्यंत.
एकत्र करूया ना ह्या. हां याने त्या भुतू गाडी दाखवते नंतर.
काय ता
ह्या मी ह्या शिरडांसाठी लावले ती परत ती शिरडा मारलो ना,
2 3 4 1 2 3 4 5 होत.
दोन दोन लावची असते.
2 2 लावूया.
हो जोडगी असते ती. अशी लावायची व्यवस्थित. चांग पाणी जात नाही. हेच लावूया सगळे माटव घालू
मग तो दुसरीकडे लावूया. थांबा, ह्या ह्या करते पारायने.
अशी अशीच मार हेच मार तांकां आधार असो गावक असो रून लांब एवढ्याच मारू माटव घालताना लांब मारू काय तशी दोन तीन लाव.
खंय मारू आता ह्यो आई?
अरे ते ठोंबे मग तू असे कडेने मारू काय
तर एक आणि ह्या साईडला एक मारते.
मारलं हय एक मार हय मारलं तर नाही
किती आहे? एक एकच लावते आता, 3 असत ना त्याच्यात.
काय एकाचा वेगळा लावूया.
होय मग एक मारते मग.
<coughs> तुका मार मिरशेंगेची एवढी पेरलेली जाग जाग लावली चालेल तर कातडी नाही तिथे. हे बघ मिरशेंग जगली आहेत गो लावली होती रुजले बरं रुजले मिरशेंग घातलेले त्याच्या ना बोर बेर भरपूर अजून घालीत राहू काय तुका दाखवते.
खयचे हे? गोबर आणून घालूया आता. फक्त ती रका आणलेली ती होते.
असं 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 अशी मारू काय शिरडाने असे वर करू काय मग ती वर जातली आपण त्यांका धरतली बा आता ह्यांना धरल्या.
ठीक आहे. त्यानं धरलेला हा बघा,
खाली एक मारू काय आता वर वर जातली एका गोर गोराचं
असा वरती वरती जाताला चढत चढत. हे बघा अशी एकमेकाक पकडतोय बघा.
गोराचं ह्याच्यात आधार होतो.
मग अशी ह्या करून घेऊया. नंतर अनिकेतच्या घराकडे जाऊन आणू का गोबर. आई ती रखा आणले ती घालून टाकू मग तोपर्यंत.
वाटत घाल थोडं
रका घालूया आणि चिबडाच्या वेळी तसेच ठेवूया आणि उद्या लावूया.
उद्या लावूया झाडात जाऊ दे. आपलं सगळं झाडावर लावू म्हणजे बेना होतं ते आमका आता जमणार नाही, आमका ओढून काढू पण ते
चारो बांधून घालून टाकू मारू.
पालेले ना त्याच्यात आधार
हां
आताच चालू टाकले.
तर हे बघा असे चारी साईडने असे खूट मारून घेतलं. आता तावाला झाड असा ना तर तोडतलं असं, म्हणजे मोठे मोठे फांदे पडतले. मध्ये तोडल्याच्या नंतर असे ठेवू गयो, नंतर तिची पानं घाण गेल्याच्या नंतर असे चारी साईडने करून घेऊ गया. मग असा मस्तपैकी ती चारी साईडने पगाळतली, तोपर्यंत हेंका वरती येऊ देत. हे कशी वरती इलेले असे पकडून पकडून वरती येतली, तशी ही अशी हेंका खंय का तरी पकडून वरती येतली. आणि चिबडाचे पण आपले थंय लावचे, त्याच्यामुळे तर साफ करूचाच लागतला, थंय पूर्ण जंगल झालेला असा. मग नंतर कशी चिबूड थंय लावल्याच्या नंतर दिसतील तरी. तर चला बाकीचा उद्याच्यात. एक तवशाची ठेवलेली आहे वेल पेंडी, ही तवशाची आणि ही चिबडाची.
मुळा लावते. आता काय आता पाऊस नाही ना
काय तर तवशीचं एक असा आई, एक अजून.
तरी लावूया.
हां थंय लावून घेऊया. चालत मग हे तवशाचं आम्ही थंय लावतो, चिबडाची ठेवतो.
पावसाची तकडी लावूया खाली आता होत ना मी तर नाही.
चालत नाही, दोन आणलेले.
मग काय एक नाही लावली.
हां हे बघा घराच्या या साईडला हय लावून घेतो. आईने पेरवाची लावलेली आहे फांदी, बघा पेरू छोटेसेच असत आहे. ह्यो मोठं झालेला वेल ह्याचो. आता हे लावूया. ह्याच्यात किती मग 1 2 3 4 5, हे पण 5 दिलेले आहेत. हय 3 लावूया, हय 2 लावूया, कारण ऑलरेडी हय असा मोठा असा मस्त हय चौकोनी असा करून घेऊक भेटत हय. मग नंतर हय घालायचे. पण केळली येतात ह्या साईडने, थंय केळली यायची म्हणून ते आलं तो पेरू होता ना थंय झाड पेरूचा, तर ह्या करून घेतलं आणि तोडून टाकल्यानी. घरा उडकी मारून हे कौला फोडून टाकायचे. तर चला हय ह्या करून घेते मी, डबरं मारून लावून घेते. तर ही बघा हे 2 लावलंय, हे का ह्या करून घेतलंय आणि हय एक लावलंय. चढा दे, चढा वरती. ए लाडवा काय काला आ काय तुका लावची होतळी? हा लाडू, ए लाडू तुका हय लावची होत? होय ये चल लावया, चल उतार आता ये. तर चला आपण जाऊया, चल घरात, मी जातोय, चल.
तर मित्रांनो, गोवा 2 दिवसानंतर उतरला अजगणित.
तुका काय माहित, काम होता म्हणून गेल्लय, नाही तर मी खेका जातोय.
एक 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 दिवसाची बोललेले होते. कधी गेलेला तो?
कल
कल नाही, आज कोणवार?
परवा गेल्लो,
आज कोणवार तो?
परवाच्या दिवशी गेल्लो दुपारी.
हा, म्हणजे मला ते बोललेले दुसऱ्या दिवशी येतले, पण दुसऱ्या दिवशी पण रवले आणि तिसऱ्या दिवशीची संध्याकाळ झाली. हा, सकाळी निघालेले ते आता वाजले किती?
डोळ्यात चुरचुरतात भेंडी.
5, 5:30.
हायवे वरती ना धुरलो जाऊन जाऊन सगळे डोळे बघ.
मग इले इले आधी मजा केला आणि ते सांगितल्यानी गोवा किती काय काय महाग आता सांगितल्यानी.
सगळा लय महाग गोव्याक. आम्ही चाय घेऊन गेलो, आमका बोलले चाय करूची हा घरात, तर दूध आणा, चहा पावडर आणा आणि ह्या आणा, काय आला बिला आणा. आम्ही सगळं गेलो ग्रोसरीजमध्ये आणि घेतलं. आम्ही पैसे बघलो नाही, दिलो डायरेक्ट एक दूध पिशवी या चहा सुट्टा नाही होता, साखर 1 किलो घेऊची लागली. असं घेतलं सगळं सामान. इलायचीचं एक एवढं पाकिट घेतलं आणि हिशोब केला 359 रुपये. <laughs> आता नको का म्हणतलो भेंडी, आम्ही एवढं कॉन्फिडन्समध्ये घेऊन येतो काय घेतलं. आणि मग जाता जाता ते माका मेंटॉसचा दिसला 10 रुपयावाला असतं ना, मेंटॉसचं हे घेतलं 10 रुपयाला. पण बघितलंय तर वर फिरून भेंडी 60 रुपये. मग तिका विचारलंय की चुकान 60 अख्खे आहेत, बॉक्सचे 60 रुपये असतात, तसा लागला काय?
परत ठेवला.
तर ती म्हणते नाही 60 रुपया का जा. मग मी तसाच ठेवलंय आणि इलो चहाचा सामान घेऊन 359 रुपये, 4 जणांची चाय. त्यापेक्षा 5 स्टारमध्ये जाऊन खाल्ल्यानी असती, पिल्यानी असती चाय.
तर आता फिरा निलास.
एवढा महाग आहे.
आता काम काय माहिती आहे काय तुमचा? आता अळी लावचे ठेवले आज.
आज माका काय सांगा नको,
आता नाही ग, तर राहू देत, दमलेच असं.
2 दिवस माका आराम करून दे मग.
हो, 2 दिवस आराम करून इले तसे पण तुम्ही ना 2 दिवस असा फिरा.
अरे आराम कसले काम,
<laughs> काम ठीक आहे, आजचा दिवस जाऊ देत. आपण ना उद्या हे करूया, अळी लावची आता कडाचा सगळा तोडूचा असा.
हे बाबा कामा चांगलं का असं टेन्शन येत.
मग काय तुमचं फिरतच असतं काय बाहेर जाऊन खडेकडे? <laughs> चला आपण हेच व्हिडिओ संपूया.
<laughs>
तर मित्रांनो, ते तर काय मजा मजा करून इल्यात, आम्ही पण बोललो असं.
तुका घेऊन जातलं हय हय हेका रविवारी घेऊन जातलं काहीतरी अशी मजा असं काहीतरी ॲडव्हेंचर असा
खडे
खंय तर आपण याच्या पुढच्या ब्लॉगमध्ये समजत. तुझ्या की माझ्या मी करतलंय बघ, माझ्या नाही तर याच्या कोणाच्या तरी ब्लॉगमध्ये तो ब्लॉग करतलाय <laughs> मोबाईलमध्ये तो बघू गावात.
बघूया कोण करताय ते.
चला आता पुढे जाऊन.
तर मी मयुरी वहिनींका फोन केलाय. मी म्हटलं हे म्हटलं दोघा दोघाच फिराक जातात, ह्या म्हटलं बरं नाही या. मग मी म्हटलं मंदार दांका पण सांगितलंय असा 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 असा, म्हणून तो वाटतं त्यांनी असा दोनवली बायका रागावते नाही म्हणून ह्या केल्याने.
पण आधीच प्लॅन केलेलो होतो त्याने.
गप्र खोटं बोला नको, हे नाही आत्ता प्लॅन केल्यानंच वाटता.
आधीच केलेलो होतो. आधी केलेलो होतो.
काय नाही करू का, काय पण सांगू नका. तर मित्रांनो आपण आजचा व्हिडिओ हयच संपूया, कारण अळी तर आता उद्या लागतली असंच, ती तशी पाण्यात ठेवून ह्या पण झाली आहेत. ही आम्ही हय तवशाची लावून टाकलो हय आणि थंय लावलो.
हां हां.
फक्त आता ते चिबडाची खाली सोडूचे, त्याच्यामुळे ते गचगट झालेला, तर आपल्याला तोडूचा असा.
ओके.
तर मित्रांनो आजचं व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा, आवडलं तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.